सव्वीस जानेवारी रोजी फुलंब्री तालुक्यातील न्यू ज्ञानसागर विद्यामंदिर इंग्लिश स्कूल पाल फाटा येथे सकाळी झेंडावंदन करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
गणेश गाडेकर यांच्या हस्ते मशाल पेटवून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांना त्या त्या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सदरील स्पर्धा आयोजित करण्यापूर्वी चार दिवसांपासून शाळेत तयारी सुरू होती व प्राथमिक स्पर्धा पार पडल्या होत्या व केवळ अंतिम फेऱ्यांचेच आयोजन आजच्या क्रीडा दिनाच्या निमित्ताने आयोजित केले होते. या स्पर्धेनंतर दरवर्षीप्रमाणे पालकांसाठी सुद्धा काही स्पर्धांचे आयोजन केले गेले आणि त्यामध्ये पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित केल्याबद्दल शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळेचे संचालक डॉक्टर एस एम देशमुख आणि डॉक्टर छाया देशमुख यांनी अभिनंदन केले. Nandkumar Hapat, A I news, Phulambri.